नमस्कार, आज आपण पाथर्डी शहरातील एका महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये उभे आहोत आणि एक धक्कादायक बाब मी आपल्या निदर्शनास आणू इच्छित आहे. पाथर्डी तालुका गेल्या काही दिवसापासून मुलींवरील, शाळकरी मुलींवरील अत्याचाराच्या घटनेने गाजत आहे आणि त्या घटनेमधील आरोपीला अटक झालेली आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे. परंतु अजूनही प्रशासन, शाळा प्रशासन आणि पोलीस प्रशासन याशिवाय शिक्षण विभाग अजूनही म्हणावा इतका जागृत झालेला नाही. त्याच संदर्भात एक धक्कादायक बाब निदर्शनास आणण्यासंदर्भात हा माझा व्हिडिओ आहे. आपण ज्या शाळेच्या, ज्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये उभे आहोत त्या प्रांगणामध्ये अशा स्वरूपाचा आडोसा असलेले एक नळ्या या ठिकाणी पडलेल्या आहेत आणि ह्या नळ्याच्या आडोशाला विद्यार्थी या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस विद्यार्थी आम्हाला पाहून पळून गेले. आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय धक्कादायक प्रकार आहे. नार्कोटिक कॅटेगरीमध्ये मोडले जाणारे काही अंमली पदार्थ, नशा करण्यासाठी वापरलेले गांजाच्या फिल्टरच्या कापड, हे पहा, त्यानंतर काही बियरच्या बाटल्या अल्पवयीन मुली आणि अल्पवयीन मुलं या ठिकाणी सेवन करताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सिगारेट, गांजा, दारू आणि इंजेक्शन अशा स्वरूपाच्या नशेच्या पदार्थाचा खच या ठिकाणी पडलेला आहे. अतिशय भयान या ठिकाणून रस्ता पण आहे आणि त्या रस्त्यामधून या ठिकाणून महिला आणि मुली या ठिकाणून जात असतात. परंतु हे पहा, या ठिकाणी इंजेक्शन पडलेले आहेत, काही मेडिकलमध्ये मिळणारे नार्कोटिक कॅटेगरीमध्ये मोडणारे मेडिसिन पण आहेत आणि गांजाच्या पुड्या पण आहेत. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी येऊन या ठिकाणी नशा करतायत आणि शाळा कॉलेज प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करतायत. आणखी काही बाबी मला तुम्हाला दाखवायच्या. या ठिकाणी अल्पवयीन मुलांना गांजा मिळाला जातोय अगदी सहजरित्या. काही पाकिट आहेत, ते गांजाचे पाकिट आहेत. पहा, हा गांजा ह्या विद्यार्थ्यांकडे सहजरित्या कोणत्या मार्गाने पोहोचतोय याबाबत पोलीस प्रशासनाने यापूर्वी खबरदारी का घेतली नाही? म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत गांजा पोहोचतोय म्हणजे पाथर्डीचा बिहार झालाय का? शिक्षण क्षेत्राचं या गैरकृत्याकडे लक्ष नाहीये का, याबाबत प्रशासनाने वेळीच दखल घेणं गरजेचं आहे. या ठिकाणाहून शाळा कॉलेज सुटल्यानंतर ह्या रस्त्यानेच विद्यार्थिनी या उपनगरामध्ये जात असतात. मग या ठिकाणी जे बसलेले गर्दुले आहेत, जे गांजेडी आहेत, बरोबर, ते अशा मुलींना एक आसान सोपं असं लक्ष लैंगिक अत्याचारासाठी बनवू शकतात. कारण की तो नार्कोटिक व्यसन करणारा व्यक्ती किंवा जो कोण विद्यार्थी असेल तो त्याचं पूर्ण कंट्रोल गेलेलं असतं. या ठिकाणी असे काही कट्टे आहेत, तर ते कट्टे या ठिकाणी टुकार टवाळ पोरांना बसण्यासाठी फेमस आहेत. या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था आहे आणि शाळा प्रशासनाने, कॉलेज प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. पोलीस प्रशासनाने देखील याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि शिक्षण विभागाने सुद्धा जे काय अशा स्वरूपाच्या आडोशे बनवलेले आहेत ते आडोशे नष्ट केले पाहिजे किंवा या ठिकाणी विद्यार्थी बसणार नाहीत, या ठिकाणी बाहेरील उपद्रवी मूल्य किंवा उपद्रवी तत्व या ठिकाणी येणार नाहीत आणि शिक्षणाच्या पवित्र क्षेत्राला कलंक लागणार नाही, काळीमा लागणार नाही, याची खबरदारी सर्व विभागाने घेणे गरजेचं आहे. मी Harihar Garje, कॅमेरामन सचिन दिनकर सोबत पाथर्डी.